नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कडिव्हि न्यूज डिस्कवडिव्हि न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळकळामुळे

विधानपरिषद सदस्य निरंजन डावखरे शिक्षक आमदार श्री म्हात्रे आमदार डॉ बालाजी केणीकर गीता जैन संजय केळकर प्रमोद पाटील किसन कथोरे कुमार आयलानी दौलत दरोडा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य जिल्हाधिकारी अशोक शिंगारे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन गुगे जिल्हा नियोजन अधिकारी श्री वैभव कुलकर्णी सर्व महानगरपालिका आयुक्त सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी श्रीमती संगीता पाटील तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी यावेळी उप उपस्थित होते यावेळी बोलताना पालकमंत्री श्री देसाई म्हणाले की यावर्षी ठाणे जिल्ह्याला जिल्हा नियोजन समितीला मंजूर नियत व्यवसायापेक्षा जास्तीचा वाढीव निधी देण्यात आलाय राज्यामध्ये ठाणे जिल्हा हा दुसऱ्या क्रमांचा जास्त निधी मिळणारा जिल्हा आहे दोन हजार तेवीस चोवीस मधील खर्चाचा आढावा व दोन हजार चोवीस पंचवीस मधील खर्चाचे नियोजन याबाबत या चर्चा या बैठकीमध्ये झाली संभाव्य निवडणूक बघता या वर्षीचा निधी वेळेवर खर्च झाला पाहिजे यासाठी यंत्रणेमधील सर्व अधिकाऱ्यांनी योग्य ते नियोजन केले पाहिजे जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये कोणती प्रकारची कपात करण्यात येणार नाही त्यामुळे विहित वेळेत सर्व निधी खर्च झाला पाहिजे यासाठी सर्व निय यंत्रणांनी प्रयत्न करावे उपक्रमान उपक्रमांमध्ये आरोग्य व शिक्षण विभागावर खर्च करण्यात येणार आहे जिल्ह्यामध्ये स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र व जिल्हा परिषद व महानगरपालिकेच्या शाळांना मॉडेल मराठी शाळा निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे यासाठी सी आर निधीही उपलब्ध करून दिला जाणार आहे कोविड काळातील विनावापरामुळे पडून असलेल्या साहित्यांचा वापर करावा अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या लोकप्रतिनिधींच्या कामांच्या याद्या लवकरात लवकर सादर करण्याबाबत विनंती केली आहे निवडणूक आचारसंहिता लागणार असल्यानं निविदा मर्यादा शिथिल करण्यात ता आली आहे त्यामुळे योग्य नियोजन करून निधी विहित वेळेत खर्च करण्याच्या सूचना सर्व यंत्रणांना दिली यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण यांनी सर्व उपस्थित यंत्रणांना सूचना दिल्या की शासनाच्या सर्व कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी झाली पाहिजे समाजातील सर्व घटकांपर्यंत शासकीय योजना पोहोचल्या पाहिजेत यासाठी शासनाकडून अनेक तरतुदी करण्यात आल्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या योजना कार्यान्वित होणं आवश्यक आहे यासाठी सर्व यंत्रणांनी गतिमान पद्धतीने अंमलबजावणी करणं गरजेचं आहे त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील प्रश्न मार्गी लागतील ब्युरो रिपोर्ट द डिस्कवरी टी न्यूज तर या होत्या डिस्कटिव्ह न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क झाल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद